फाल्गुन कृष्ण पंचमीला आपण रंगपंचमी साजरी करत असतो, जी एकोणावीस मार्चला आहे, म्हणजेच उद्या आहे. उद्या बुधवार आहे, उद्या रंगपंचमी आहे. आता रंगपंचमी हा दिवस रंगांचा असतो. खरं तर आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची खूप जास्त गरज असते. ह्या रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला काही सेवा करायची आहे, त्या संदर्भातली आपण आज माहिती बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी की रंगपंचमी हा दिवस, आता काही ठिकाणी असं असतं की धुळवड किंवा धुलिवंदनलाच काही ठिकाणी रंगपंचमी साजरी केली जाते, म्हणजे रंग खेळले जातात. आणि काही ठिकाणी असं असतं की रंगपंचमीला रंगपंचमी साजरी केली जाते. आता तुमच्याकडे काय पद्धत आहे ते तुम्ही बघा. आता नाशिकच्या भागामध्ये रंगपंचमीच्या दिवशी रंगपंचमी साजरी केली जाते, म्हणजे रंगांची रंगांची उधळण केली जाते. आता खरं तर मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की आपल्या शरीराला प्रत्येक रंगाची गरज असते. रंगपंचमी हा सण राधा आणि कृष्ण साजरी करत होते, मग तिथून ती सुरुवात झाली आणि आपण सगळेजण रंगपंचमी साजरी करत असतो. खरं तर असं असतं की भगवंताला सुद्धा रंगाची गरज असते. ज्या पद्धतीने मनुष्य जातीला प्रत्येक रंगाची गरज असते त्याप्रमाणे भगवंतालाही गरज असते. म्हणून तर रंगपंचमीच्या दिवशी रंग हे उधळले जातात. खरं तर रंग उधळणं म्हणजे त्या देवाला सुद्धा त्या रंगाची गरज असते आणि आपण या संपूर्ण नि निसर्गासाठी थोडे थोडे रंग उधळत असतो आणि काही काही रंग हे देवांनाही समर्पित करत असतो. एकमेकाला ज्या पद्धतीने रंग लावत असतो त्या पद्धतीने रंग उधळून ते भगवंताला रंग लावल्यासारखं होतं. आता या रंगपंचमीच्या दिवशी काय सेवा करायची ते महत्त्वाचं आहे. आपल्याला जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे, आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. ज्या पद्धतीने कृष्ण आणि राधा हे रंगपंचमी खेळायचे, म्हणून हा दिवस आपल्या घरातली बाळकृष्ण असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा समर्पित असतो. हो, तुम्हाला माहिती का, रंगपंचमीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करणं महत्त्वाचं असतं. आता का करायचं असतं, जसं तुम्हाला सांगते की आपलं पालन करायचं काम हे भगवान विष्णूंचं असतं आणि त्यांचीच कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. अर्थात मासिक धर्म सूतक पेटाळ असेल तर ही सेवा तुम्ही ऐकू शकता, किंवा ज्यांचं सगळं चांगलं आहे तर कामावरनं जाणार जाताना किंवा जाण्याच्या आधी किंवा काम कामावरनं आल्यावर सुद्धा ही सेवा तुम्ही ऐकू शकता किंवा तुम्ही वाचू शकता. सेवा काय आहे, जर तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल तर आवर्जून त्यांना तुळशीपत्र अर्पण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बाळकृष्णाची मूर्ती असेल, भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, अगदी पांडुरंगाची मूर्ती असेल, त्यांनाही तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. तुळस तोडण्याआधी स्त्रियांनी तुळस तोडू नये. आदल्या दिवशी तोडून आणा किंवा अगदी बाजारात तुळशीच्या मंजुळा सगळंच आपल्याला आपल्याला तुळशी मिळते. तुळस तोडण्याच्या आधी आदल्या दिवशी तुळशीला विनंती करायची असते आणि नंतर ती तुळस तोडायची असते. स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये, सगळ्यांना माहिती आहे. तर ती तुळस तुम्ही विकत आणून स्वच्छ धुवून भगवान बाळकृष्णांना अर्पण करावी. त्याच्याबरोबर भगवान विष्णूंच्या अतिशय सुंदर आणि तेवढ्याच प्रभावी सेवा मध्ये विष्णू सहस्रनाम, हो तुम्हाला वाचता येणं शक्य असेल तर आवर्जून एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण करावं, नाहीतर यूट्यूबला लावून द्या, तुमची कामं करत असताना तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. तीन वेळा, अकरा वेळा, एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम म्हणायचं आहे. ज्यांची नित्य नियमाने ज्या सेवा चालू आहेत त्याच्यामध्ये नवीन काही करायची गरज नाही, पण जे कधी करत नाही किंवा जे कधीतरी भगवान विष्णूंची सेवा करतात त्यांनी रंगपंचमीला बाळकृष्णांच्या समर्पित भगवान विष्णूंची सेवा आवर्जून करावी. तुमची इच्छा असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेकही करायचा असतो आणि ज्या पद्धतीने आपण करत असतो त्या पद्धतीने अभिषेक करू शकता, नाहीतर फक्त तुळशीपत्र अर्पण केलं आणि व्यंकटेश स्तोत्रम जर तुम्ही तीन वेळा म्हणणार असेल तर शेवटच्या वेळी फलश्रुती घ्या. एकदा म्हणणार असेल तर तुम्ही सगळंच म्हणायचं आहे. आता तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा किंवा संस्कृतमध्ये म्हणा, तुमची इच्छा, पण जेवढं शक्य होईल तेवढं करावं. ह्या दिवशी भगवान विष्णूसहित माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करणं, सेवा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आपण नित्य नियमाने जर ह्या सगळ्या सेवा करत असेल तर नव्याने करायची गरज नाही, पण जे कोणी करत नाही त्यांना सांगावं असं वाटतं की एकदा व्यंकटेश स्तोत्रम असो किंवा तीनदा असो, त्याच्याबरोबर श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम अतिशय सुंदर आणि धनवृद्धीसाठी कनकधारा स्तोत्रम खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरात म्हणणं किंवा ऐकणं अतिशय प्रभावी मानलं जातं. तर मग व्यंकटेश स्तोत्रम आहे, विष्णू सहस्त्रनाम आहे, विष्णू सहस्त्रनामावली आहे. विष्णू सहस्त्रनामावली म्हणजेच काय की भगवान श्री हरी विष्णूंचे एक हजार नावं तुम्हाला पठण करायचे आहे. अगदी ज्यांना काही जमत नाही ते ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा शुद्ध गायच्या तुपाचा, तिथेही तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्र जप करावा. तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल, हो भगवान श्री हरी विष्णूंचं केळीच्या झाडामध्ये वास्तव्य आहे असं म्हटलं गेलं आहे, तर आवर्जून त्या केळीच्या झाडाखाली संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचं किंवा अगदी तेलाचा दिवा लावा. तुम्ही सकाळी केळीच्या झाडाची पूजा केली तरी चालेल, हरकत नाही. नाही शक्य होत तर संध्याकाळी करा, दिवा लावा, विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा व्यंकटेश स्तोत्रम. तुम्हाला ज्या सेवा भगवान विष्णूंच्या माहिती आहे तिथे जाऊन आसन ठेवून, अगदी घराजवळ असेल तर सांगते, आसन ठेवून त्यांची पूजा करावी. दक्षिणेकडे आपले तोंड नसावं तेवढी काळजी घ्या. जर ज्यांच्या घराजवळ केळीचं झाड नाही आहे तर <clears throat> पिंपळाचं झाड असेल तर तिथे सुद्धा जाऊन दिवा लावावा किंवा त्या झाडासमोर जाऊन सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा. दक्षिणेकडे आपले तोंड येणार नाही याची काळजी घ्या. आणि तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा भगवान श्री हरी विष्णू ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा मंत्र जप करी जरी केला तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं की जगाचे चालन पालन करणारे भगवान श्री हरी विष्णू हे हे जर जगाचं पालन करू शकता तर आपलं का करणार नाही? आणि ते आपलं पालन करत असता आयुष्यात सुख दुःख येत असतात, पण कधी कधी खूप चांगलं झालं आहे तर वाईट दिवस पण येणार, पण त्या वाईट दिवसामध्ये देवाची साथ सोडायची नाही आणि चांगले दिवस आले म्हणून उत्मात पण करायचा नाही. जेव्हा लक्ष्मी समोर आपण झुकून नमन करून राहत असतो तेव्हाच ती आपल्यावर प्रसन्न होते. पैसा आल्यावर उत्मात केला की हो त्याचं नव्हतं व्हायला एकही वेळ लागत नाही. मग आपणच लोकांना म्हणतो की बघ होतं तेव्हा किती उत्मात केला आणि आज काय दिवस आले. म्हणून सांगते की देवाची सेवा करत असताना कृतज्ञता, नम्रता, झुकून लक्ष्मी समोर नेहमी झुकून राहायचं. तुम्ही कितीही ग्रेट असाल तरीही भगवंतापेक्षा मोठे आपण नाही. मोठ्यांसमोरही झुकून राहायचं आणि माता लक्ष्मी समोर तर कधीच पैशाचा अहंकार करायचा नाही. आणि पैशाचा वापर योग्य ठिकाणी होतोय का? तुमच्या लक्ष्मीचा वापर जर जुगार किंवा मद्यपान, धूम्रपान ह्या गोष्टीत होतोय का? तुम्ही लक्ष्मी कुठल्या मार्गाने चालली आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. किंवा मग लाख रुपये पगार आहे आणि टिकतच नाही, मग काय म्हणतात त्याला त्याला सट्टा लावणं आणि ह्या गोष्टी करणं, जर लक्ष्मीचा अनादर वेगळ्या मार्गाने ती लक्ष्मी जात असेल तर ती कायमची जाते, ती तुमच्याकडे कधीही येत नाही. असो, चला अजून एक सांगायचं आहे, रंगपंचमीच्या दिवशी मढीची यात्रा सुद्धा असते. मढी कानिफनाथ महाराजांची माहिती आहे, जे मढीचे लोक असेल किंवा जे महिन्याला दरवर्षी मढीला जातात त्यांना माहिती आहे. अतिशय सुंदर, म्हणजे जर तुम्ही मढीचे असाल तर नक्की कमेंट करून सांगा. मढीची यात्रा असते, आमच्या माहेरचे लोक पण जातात मढीच्या यात्रेला. कधीतरी प्रसंग आला तर जाऊया. तुमच्या जवळपास मढी असेल तर तुम्ही नक्की यात्रेला जा, खूप मोठी यात्रा घडते ती. आणि ह्या पद्धतीने आजची आजची सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.